देख रहे हैं अब तक न्यूज चैनल।
दर्शकों, स्वागत है आपका अब तक न्यूज़ इंडिया पर। मैं जाबिर शाह। दर्शकों, महाराष्ट्र के विधानसभा के चुनाव की घोषणा हो चुकी है। बहुत जल्द अक्टूबर में चुनाव होने वाले हैं। उसी को लेकर मालेगांव शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष के तालुका प्रमुख युवा सेना मनोज जगताप आयोजक इनकी ओर से मतदार नोंदणी अभियान शुरू की गई है, जो मालेगांव शहर के एम एस जी कॉलेज के पास में, जिसका टेंट भी लगाया गया है। यहाँ लगाने का मकसद ये है कि एम एस जी कॉलेज में पूरे तालुके के हज़ारों तुलबा व तालबात यहाँ पर एजुकेशन हासिल करते हैं, जो युवा है, नौजवान है। लेकिन जिन लोगों की अभी तक मतदान नोंदणी यादी में नाम नोंद नहीं हुआ है, उनके लिए उद्धव बाळासाहेब शिवसेना पक्ष की ओर से तालुका प्रमुख युवा सेना मनोज जगताप और पूरी टीम ने यहाँ पर मतदान नोंदणी के लिए पंडाल लगाए हुए हैं। इसी प्रकार के कई और पंडाल भी लगाए गए हैं, जहाँ पर युवाओं की, नौजवानों की मत को, मतदान को बढ़ाया जाए, ताकि होने वाले महाराष्ट्र के इस चुनाव में युवा और नौजवान भी अपना मतदान कर सके।
एम एस जी कॉलेज समोर शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तीन दिवसीय मतदान नोंदणी अभियान या ठिकाणी मालेगाव युवा सेनेतर्फे राबवण्यात येत आहे. हे जे निवे अभियान आहे, हे युवा सेना प्रमुख माननीय आदित्यजी ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे शिवसेना तथा युवा सेना सचिव माननीय वरुणजी सरदेसाई साहेब, विभागीय सचिव उत्तर महाराष्ट्राचे विराजजी कावडिया, त्याचप्रमाणे धुळे लोकसभेचे विस्तारक शंभूजी बागुल साहेब, लकीदादा खैरनार, त्याचप्रमाणे शिवसेनेचे तालुका प्रमुख रामाजी मिस्त्री साहेब, उपजिल्हा प्रमुख जितू बापू देसले, अतुलदादा मोरे, राजारामजी जाधव, सुवस दिनेश भाऊ पाटील, भरतभाऊ पाटील, क्रांतीभाऊ पाटील या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज इथे तीन दिवसीय मतदान शिबिर या ठिकाणी ठेवण्यात आले. खरं तर प्रामुख्याने कॉलेज समोर ठेवण्याचं कारण असं की बरेच मुलं नुकतेच अठरा वर्षाचे पूर्ण झाले आहेत, त्यांनाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार दिला आहे. मतदानाच्या अधिकाराने संविधानाचा जो आपल्याला अधिकार तो आपल्याला बजावण्यासाठी व त्याचप्रमाणे जे नव दाम्पत्य लग्न लग्न झालं त्यांना सुद्धा आपल्याला मतदान नोंदणी करायला जमत नाही, त्यांच्यासाठी नवीन युवकांसाठी एक कॅम्प या ठिकाणी राबवलंय. तर मी मालेगाव युवा सेनेच्या वतीने मालेगावकरांना आव्हान करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने इथे मतदान नोंदणी करून संविधानाचे हात बळकट करायचे. जय महाराष्ट्र.
सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला लोकशाहीमध्ये मतदानाचा अधिकार, जे हत्यार, जे अमूल्य हत्यार आपल्याला दिलेला आहे, तो अधिकार आपल्याला बजावता यावा या उदात्त दृष्टिकोनातून आमचे नेते अद्वैजी आबा हिरे यांच्या आदेशाने संपूर्ण तालुकाभर मतदान नोंदणी अभियान चालू आहे आणि कुणीही या मतदानाच्या अधिकारापासून वंचित राहू नये, केवळ एका या उद्देशाने आज या ठिकाणी हे अभियान चालू झालेलं आहे. मी विनम्रपणे युवा सेना आणि शिवसेनेच्या वतीने सर्व मतदार युवा युवतींना आवाहन करतो की आपण लोकशाहीमधील आपला अमूल्य अधिकार अबाधित ठेवण्यासाठी आपण या मतदान नोंदणी अभियानात भाग घेऊन आपण आपले नाव नोंदवावे आणि मतदानाच्या अधिकारापासून वंचित राहू नये, एवढंच या प्रसंगी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेचे उपनेते सन्माननीय अद्वयाबा हिरे यांच्या नेतृत्वाखाली आज युवा सेनेच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने महाराजा सयाजीराव गायकवाड कॉलेजच्या समोर या ठिकाणी एक स्टॉल लावून सनी निवडणूक आयुक्तांनी संबंध भारतामध्ये जो काही निर्देश दिलेले आहे, त्याच्यात अनुसरून म्हणून आज या ठिकाणी मतदार नोंदणीचा कार्यक्रम आम्ही घेत आहोत. यामध्ये ज्यांचे पत्ते बदल असतील, ज्यांचे नावात दुरुस्ती करायची असेल किंवा बाहेरगावी गेले असतील किंवा बाहेरगावच्या सुना या मालेगाव शहरात करून आणल्या असतील किंवा जे अठरा वर्षाचे युवक झाले असतील, अशांचे मतदार यादीमध्ये नाव नोंदणे नाव नोंदणी करणे हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. हा कार्यक्रम घ्यायचं औचित्य म्हणजेच आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी तीन दिवसाचा हा कॅम्प लावण्यात आलेला आहे. या कॅम्पमध्ये मी मालेगाव शहरातील और तालुक्यातील तमाम जनतेला आवाहन करू इच्छितो की आपण या ठिकाणी येऊन आपले नाव मतदार यादीमध्ये समाविष्ट करणे, त्याचप्रमाणे नावात दुरुस्ती करणे असा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे मी संबंध जनतेला आवाहन करू इच्छितो की आपण या ठिकाणी येऊन जास्तीत जास्त नाव नोंदणी करा. तसेच देशाची लोकशाही, त्याचप्रमाणे देशाचं संविधान वाचवण्यासाठी हा कार्यक्रम महत्वाचा आहे, असं या ठिकाणी आम्हाला सांगावंसं वाटतं.